नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार नमस्कार. परत पुन्हा एकदा नवीन विषयाचा नवीन व्हिडिओ घेऊन आपल्या सर्वांसमोर हजर. काय ना मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ घेऊन आलो ना, जो प्रसंग घेऊन आलो ना, जे काही सांगणार आहे ना, खरंच तुम्हाला थोडंफार त्याच्यातून नॉलेज भेटायला पाहिजे, बोध भेटायला पाहिजे. हाच एक निर्मळ हेतू मनाशी घेऊन तुमच्या समोर वेळोवेळी एक एक प्रसंग आणि एक एक व्हिडिओ घेऊन येत असतो. तसाच आज सुद्धा एक प्रसंग चांगल्या प्रकारचा प्रत्येकाला त्या गोष्टीची जाण असली पाहिजे म्हणून घेऊन आलो. तुम्हालाही त्या गोष्टीची जाण असली पाहिजे. काय ना, घरोघरी दारोदारी एकच विषय, एकच लाडका प्राणी तयार झाला. सगळ्याला आवडायचो का, प्रत्येकाला तो प्राणी आवडतो. पण तो किती धोकेबाज आहे, किती खतरनाक आहे, किती वाईट आहे. प्राणी वाईट नाही, त्याचे गुण वाईट आहे. जसा माणूस हा वाईट नसतो, माणूस वाईट नाही, माणसाच्या आदती वाईट आहे, माणसाच्या सवयी वाईट आहे, माणसाचा गुण वाईट आहे. जर ह्या गोष्टी जर माणसानं सोडल्या अवगुणाच्या, तर माणूस सोन्याहून पिवळा आहे, माणूस सदाचारी आहे, माणूस सज्जन आहे, माणूस सद्गुणी आहे, सद्विचारी आहे, पुण्यवान आहे असं म्हणता येईल. पण माणसामध्ये इतक्या काही गोष्टी कुटू कुटू भरल्या ठासून वाईट, त्याच्यामुळं माणूस हा वाया गेला. त्याच्यामुळं माणसाचं माणसावर प्रेम राहिलं नाही, माणसाची माणसाला आतुरता राहिली नाही, माणसाचं माणसावरून मन उडालं. ह्या गोष्टी सगळ्या माणसाच्या गुणामुळं झाल्या. त्याच प्रकारचा आज हा प्रसंग घेऊन आलो. प्राण्याच्या बाबतीत सुद्धा काही जणांना लय आवडतात प्राणी, आणि प्राणी आवडायला पाहिजे. सर्व प्राणी मात्रावर प्रेम करा, विधात्याचंच देण आहे भाऊ प्रत्येकाला प्रेम. प्रेम हे करायला हरकत नाही, जेवढं प्रेम करसाल तेवढं प्रेम वाढत जातंय, म्हणून प्रेम करायला पाहिजे. पण त्याच्यापासून होणारे दुष्परिणाम त्याला बी सामोरं जावं लागतंय. आजचा प्रसंग जो घेऊन आलो हा प्रसंग थोडा दुर्मिळ आहे. गोष्टी घडतात पण समजायला येत नाही, कोणी सांगत नाही. एकदम आपण आपल्याच घरातल्या प्राण्यावर म्हणल्यावर घरचा मेंबर आहे तो. ज्याप्रमाणे आपण लेकराला जपतो त्याचप्रमाणे आपण आपल्या घरातल्या प्राण्यालाही जपतो. आणि एकदम कोणत्या गोष्टीवर नाव घालणं, त्या गोष्टीवर ऑब्जेक्शन घेणं की मला जर काही घडलं असेल तर याच्यामुळं घडलं, असं डायरेक्ट कोणी म्हणत नाही, पण ते घडतंय.
कारण आहे त्याला, प्रत्येक प्राण्याच्या लाळेमध्ये, चाव्यामध्ये, आपण त्याला म्हणतो मराठी भाषा, स्पष्ट मराठी भाषा डसणे, हे चावणे वगैरे हे हे शब्द थोडे आपल्या पचनी नाही पडत बुवा, आमच्या गावाकडल्या माणसाच्या पचनी नाही पडत. चावणे, चावा घेणे, आम्हाला डायरेक्ट समजतं डसणे. तर हे जे प्राणी आहे ना, माणसं बी माणसाच्या बी चाव्यामध्ये, माणसाच्या बी डसण्यामध्ये खरंच विष आहे. माणसासारखं विष मी तर म्हणतो दुसऱ्याकडं कमी असन, पण माणसाकडे जास्त आहे. माणूस पण एखाद्या व्यक्तीला चावला, माणूस पण एखाद्या प्राण्याला चावला तर प्राण्याचं विष उतरून जाईन हो, पण माणसानं चावा घेतेल, माणूस डसेल, विष उतरणार नाही. ते इफेक्ट दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि समोरच्या माणसाला त्याची तकलीफ झाल्याशिवाय राहणार नाही, बिमार पडल्याशिवाय राहणार नाही. तेच तसाच हा एक प्रसंग घेऊन आलो प्राण्याच्या बाबतीतला. आपल्याला खूप काही प्राणी घरी पाळायची सवय, पाळायबद्दल माझं दुमत नाही, पाळू नका असं मी म्हणणार नाही का, मी तुम्हाला त्या गोष्टीचं बंधन पण घालणार नाही की हे प्राणी पाळू नका, पाळा. काय काही काही प्राणी माणसाला अप्रूप जिन्नस असतात, आनंदाच्या वाटतात, प्रेम वाढतंय आणि ते माणूस पाळतो. तशातलीच घरातली एक गोष्ट, एक प्राणी आहे मांजर, कुत्रा. ह्या गोष्टी जरी तुम्हाला हव्या हव्याशा वाटत असल्या, कुत्रे सर्रास घरोघरी पाळल्या जातात. मोठमोठ्या घरी तर मोठमोठ्याले किमतीवान कुत्रे पाळल्या जातात. आमच्या इकडं साधेच कुत्रे पाळल्या जातात की जे आमचं राखण करतात, रातभर भो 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 करून आम्हाला कीर करतात आणि शेजाऱ्या पाजाऱ्याला कीर करतात. ह्या असे कुत्रे आम्ही पाळतो. पण आमचा कुत्र्यापेक्षाही जर थोड्या थोड्या मापानं शिल्लक असा जर एखादा आवडता प्राणी असेल तो आहे मांजर. बरोबर ना? आहे ना मांजर तुमचा पण आवडता प्राणी. पण मांजर पाळा, कुत्रा पाळा, पण त्याच्यापासून दुष्परिणाम बी घडतात हे मात्र विसरू नका. कुत्रा पाळतो आपण, पण अनावधानानं कधी कधी आपलाच कुत्रा, आपलीच मांजर आपल्याला कधी अंधारात असल, कधी कुठं असल, तिनं जर चावा घेतला ना, हाताला असन, पायाला असल, प्राण्याला चावा घेतल्याशिवाय पर्याय नाही. माणूस तरी खडकन एखादी चापट मारन, प्राण्याला चापट मारता येत नाही, तेवढं बुद्धिवान नाही, त्याला चापट बी नाही देईल. प्राणी फक्त डायरेक्ट अटॅक चावा घेऊ शकते आणि प्राण्यानं घेतेल चावा हा माणसाला कधी कधी जीव घेणा होऊ शकतो. म्हणून तुमच्या पुढे हा व्हिडिओ घेऊन आलो. भरपूरसे प्रकरण आहे, भरपूरसे प्रकार आहेत, भरपूर काही धडे आहेत. तुम्ही कधीतरी बघितला असन, तुम्हाला शंभर टक्के माहीत बी असन. रॅबीज नावाचा रोग, बिमारी, रॅबीज हा प्राण्यापासून पसरतो, माणसात पण त्याचा वाढवा होतो. रॅबीज प्राण्यापासून. तुम्ही माणसांना आमचे प्राणी तर आमच्या घराच्या आत आहे बा, गेटच्या आत आहे, कुठं जात नाही येत नाही. पण प्राणी बाहेर जातो का नाही जात, जावंच लागते. काय कधी कधी काय असतंय, प्राण्याच्या विणीचा टाइम असतो, तुम्हाला समजतं सगळं. त्या काळी आपल्या घरचा कुत्रा का व्हायना, आपल्या घरची कुत्री का व्हायना, आपल्या घरची मांजर का व्हायना, आपल्या घरचा बोका का व्हायना, पण हे इतरत्र थोडे मोकळ्या मोकळा श्वास घ्यायसाठी म्हणा का मोकळं थोडं हिंडायसाठी म्हणा जातात. तुम्हाला न कळत आहे, तुम्हाला नसन समजत, तुमचा कुत्रा बांधेलच असन, ती गोष्ट ठीक आहे बाबा, तुमचा एकट्याचा बांधेल आहे. पण जगातले लय सैरभैर धावणारे आणि हिंडणारे फिरणारे कुत्रे आहेत, त्याला नाही बांधू शकत. तर हे कुत्रे कुत्र्यासोबत हिंडतात. कुत्रे दहा वीस इळातून तर शंभर कुत्रे कुत्र्यामध्ये हिंडतात, मांजरा पण मांजरामध्ये हिंडतात. पण दुसरी एखादी दूषित असली, मांजर असन कुत्रा असन, दुसरं एखादं जर दूषित असलं आणि त्याचा जर ह्या याच्यामध्ये जर आपला चावाचावी त्याची झाली, रगडतात ना कुत्रे कुत्र्याला रगडतात, मांजरा मांजराचे झगडे होतात, मांजरा मांजराला डसतात, चावतात, बोच करतात. त्यामध्ये दुसऱ्यापासून ते विषारी रॅबीज आपल्या प्राण्याला होतंय आणि आपल्या प्राण्याला झाल्यानंतर आपल्याला तर समजायला येत नाही, त्याचे काही फटाफट फटाफट असे गुण नाही, असे काही लक्षणं नाही की पटापट पटापट आपल्याला दिसतील की आपल्या प्राण्याला रॅबीज झालेला आहे. असं पटकन दिसन असा कोणता एखादा गुण नाही. पण तरी सुद्धा आपण आपल्या प्राण्यापासून सावधान राहिलेलं पुरलं. प्राणी चावतात बरं, आपले कितीक वेळेस तुम्हाला आठवत असेल, कितीक वेळेस पाय रात्रीच्या टायमाला लाईट नसताना म्हणा किंवा लाईट असून सुद्धा अनावधानानं हटकून नाही पण माहीत नसताना एखाद्या प्राण्याच्या पायावर पाय पडतो आपला, एखाद्या शेपटीवर पाय पडतो आपला आणि ते साहजिकच आहे, ते थोडं चावा घेतं. चावा घेतं, आपल्याला काय नाही होतं, आपलं आपल्या घरचं असतं. आपण म्हणतो वरखंडा लागला जाऊ द्या, मॅच त्याच्या पायावर पाय द्याला, मॅच त्याच्या शेपटीवर पाय द्याला म्हणून ते चावणार नाही तर काय करण, असं आपण म्हणतो बरं का. आणि खरं आहे ते, आपल्याला म्हणावंच लागणार आहे की बा माझ्यामुळंच घडलं, मी ते माझ्याकडे थोडं आलं तर मी त्याच्या शेपटावर पाय द्याला का त्याच्या पायावर पाय द्याला का त्याच्या अंगावर पाय द्याला, त्याच्यामुळे ते चावलं. आपण इग्नोर करून टाकतो, परत त्यालाच जवळ घेतो आणि त्यालाच कोंबाळतो की बाबा कोण्या पायावर पाय द्याला, कोण्या पायावर पाय द्याला, कोणत्या शेपटावर पाय द्याला, शेपटावर कसा द्याला, अंगावर कसा, आपण त्याला कोंबाळत सुटतो. प्रेम आहे, माया आहे, आपण त्याला दाखवतो. पण ते साहजिक हे आपल्याला चावलेलं असतंय, त्याला रॅबीज जर व्हायला असन, ते जर दूषित व्हायला असन, ते जर आपल्याला चावलं तर माणूससुद्धा दूषित होतो. शंभर टक्के खरं आहे, खोटं बोलणार नाही. माणूस दूषित जर झाला रोगीट प्राण्याकडून, पिसाळे कुत्रे आहे ना, पिसाळे कुत्रे पहिल्या जुन्या काळात माहिती का, पिसाळे कुत्रे कोणाच्याच संपर्कात येऊ देत नसं माणसं. पिसाळं कुत्रं दिसलं की लोक त्याच्या लांब लांब पळत होते, जवळ येत नसं. कारण साधं कुत्रं चावलेलं पुरलं म्हणतात, पण हे पिसाळलेलं कुत्रं जर चावलं तर शंभर टक्के डेफिनेटली माणूस मरणार म्हणजे मरणार, हे पक्कं होतं. कारण चावा घेतलेला कुत्रा, कारण त्याच्या लाळीत विष आहे आणि ते आपल्या शरीरात गेल्यानंतर माणूससुद्धा पिसाळतो. हे पूर्वीच्या जमान्यामधले जुने लोक म्हणत होते आणि ते खोटं नव्हतं, खरं होतं. पिसाळलेले लोक आजोबा सांगायचे, खरी गोष्ट आहे. आता पिसाळलेले कुत्रे लोक लगेच ताबडतोब त्याच्या दूर होतात आणि ते आपोआप मरतं बी, तो विषय वेगळा आहे. पण माणसाला याची बाधा होते, शंभर टक्के होते. म्हणून सावधान वागणे, सावधान राहणे, आपल्या का होईना पण प्राण्याकडं आपलं नीट लक्ष देणे, त्याचं नीट संगोपन करणे. पाळू नका हा विषय वेगळा, पण पाळलेल्या प्राण्यापासून आपण सावध राहा. त्याला कुठून कुठला आजार होतोय, माणसाला डायरेक्ट कुठं संपर्कात आला काय म्हणते व्हायरस, व्हायरल ताप आला, व्हायरल सर्दी, व्हायरल अमुक, व्हायरल तमुक, हे सगळं माणसाला सुद्धा व्हायरल होतंय, एकमेकाच्या संपर्कात आल्यामुळं होतंय, होतंय ना व्हायरल. आता नवीन विषय निघालाय, आता हा व्हायरल व्हायरल सगळे नवीन झालं. आता व्हायरल काही बी आलं की व्हायरस आहे, काही बी आलं की व्हायरस आहे, यानं तसं त्यानं तसं माणसाला उराले. त्याच प्रकारचं प्राणी आहे, तो पण एक जीव आहे, तो सुद्धा व्हायरल इन्फेक्शनच्या कचाट्यात सापडतो. जसा माणूस सापडतो तसा प्राणीसुद्धा व्हायरल इन्फेक्शनच्या कचाट्यात सापडतो आणि त्या इन्फेक्शन झाल्यामुळं तो सुद्धा दूषित होतो, तो सुद्धा दुसऱ्याला इजा पोहोचू शकतो. म्हणून मित्रांनो, जास्त न सांगता फक्त एवढंच सांगीन, आपल्या घरचा कुत्रा असेल, आपल्या घरची मांजर असेल, आपल्या घरचे अजून काही तुम्ही प्राणी पाळला असेल, फक्त मित्रांनो सावधगिरी बाळगा, त्याला मारू नका. त्याला मारून त्याच्यातलं विष संपत नाही, ते मारून त्याच्यातल्या अवगुण संपणार नाही. त्याच्यापेक्षा आपणच सावध राहा. प्राणी जर पाळायचा आहे ना तुम्हाला, तुमच्यात हिंमत आहे ना पाळायची प्राणी, मांजर असन कुत्रा असन, तर त्याची निगा बी ठेवली गेली पाहिजे. त्याला दररोजच्या दररोज दररोज सोडावा, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी का होईना पण त्याची खरारा केला गेला पाहिजे, त्याचा आंघोळ घातल्या गेली पाहिजे, त्याला जखम एका पाहायला गेली पाहिजे, त्याला ताप एका पाहायला गेला पाहिजे. त्याला पण माणसासारख्या बिमाऱ्या असतात, पण तुम्ही जर त्याची निगा केली, त्याला दवाखाना दाखवला तर ते सुदृढ होईन, चांगलं होईन, निरोगी बनन. पण तुम्ही जर त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर ते कवा तुम्हाला सुद्धा दणका देईन आणि तुम्हाला सुद्धा पोचवतं करण, काही सांगता येत नाही. म्हणून मित्रांनो, जास्त न सांगणार, जास्त व्हिडिओ मोठा न करता तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटलाय, हा प्रसंग कसा वाटलाय, प्राणी पाळायला पाहिजे का न पाळायला पाहिजे, पाळल्यानंतर काय करायला पाहिजे, हे तुम्हाला एकदा कमेंटमध्ये मला सांगा. प्राणी पाळणं खरंच चांगली गोष्ट आहे, वाईट गोष्ट आहे, हे एकदा कमेंटमध्ये सांगा. जर प्रसंग आवडलाय तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र अवश्य करा. चला भेटूया नंतर पुन्हा एकदा दुसऱ्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.